नमस्कार मंडळी, देशातील सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे की सध्या देशभरामध्ये जुन्या पेन्शनचं वारं सुरू आहे आणि एक एक राज्य सरकार आपल्या येणाऱ्या आगामी निवडणुकांकरिता जुन्या पेन्शन योजना सुरू करण्याचे जी आर सुद्धा काढत आहे. तर देशामध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करणारे कोणते सहावे राज्य ठरलेले आहे या संबंधाने हे वृत्त आहे. तर कर्मचाऱ्यांमध्ये मोठा आनंदोत्सव साजरा होत आहे. तर सविस्तर वृत्त जाणून घेऊ, त्याकरिता वृत्त पूर्ण बघा. आपल्या प्रतिक्रिया नक्की लिहा कमेंट बॉक्समध्ये. आपल्या जिल्ह्याचं नाव तरी कमीत कमी लिहा, म्हणजे आपले व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहिले जातात हे मला कळेल आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला मला प्रोत्साहन मिळेल. तर प्लीज एक सबस्क्राईब करा, विनंती करतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, देशात यापूर्वी पंजाब, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, कर्नाटक या राज्याने राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सुरू केली होती. आता देशामध्ये राष्ट्रीय पेन्शन योजना रद्द करून परत जुनी पेन्शन योजना लागू करणारे सिक्कीम हे सहावे राज्य ठरलेले आहे. सिक्कीम हे राज्य पूर्वोत्तर भागात मध्ये सात राज्यापैकी एक राज्य आहे. सिक्कीम राज्यामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार सहा आणि त्यानंतर राज्य शासन सेवेत सुरू होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली होती. सदर एन पी एस प्रणालीस कर्मचाऱ्यांकडून वेळोवेळी विरोध करण्यात येत होता व जुनी पेन्शन योजनांची मागणी करण्यात येत होती. यामुळे सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग यांनी सिक्कीम राज्यातील दिनांक एक एप्रिल दोन हजार सहा रोजी व त्यानंतर रुजू झालेल्या सर्वच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाचा लाभ लागू करण्यात आलेला आहे. तर सिक्कीम राज्यातील कर्मचाऱ्यांना सिक्कीम सेवा पेन्शन नियम एकोणवीसशे नव्वदनुसार जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीनंतर मिळणारे इतर सर्व आर्थिक लाभ लागू करण्यात आलेले आहेत. या निर्णयाचे सिक्कीम राज्यातील कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. कंत्राटी आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत परत एक महत्त्वाचा शासन निर्णय. राज्यातील कंत्राटी तसेच रोजंदारी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत घेण्याचा देखील मोठा निर्णय सिक्कीम राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. तसेच कंत्राटी पदावरील कर्मचाऱ्यांना किमान वेतन धोरणानुसार वेतन अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. हे आहे त्याचं राजपत्र सिक्कीम राज्याचं गंगटोक येथून निघालेलं. मित्र, मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय. त्यानंतर सिक्कीम राज्याने लागू केलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील आता कर्मचाऱ्यांना कधी मिळणार आहे? आपण सिक्कीमसारख्या छोट्या राज्यांनी जर जुनी पेन्शन योजना लागू केली तर महाराष्ट्र राज्यासारख्या प्रगतशील राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ का होऊ शकत नाही, असा सवाल आता राज्यातील कर्मचाऱ्यांकडून होत आहे. तुमच्या प्रतिक्रिया काय ह्या महत्त्वाच्या आहेत, कारण तुमच्या प्रतिक्रियाने जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. जुन्या पेन्शनची मागणी रास्त आहे असं मला वाटतं. तर तुमचं मत तुम्ही तुम्ही नोंदवू शकता, जेणेकरून राज्य सरकारपर्यंत आपली मागणी गेली पाहिजे. आपला एकच चॅनल आहे, एकच मीडिया मित्र, सोशल मीडिया हा आपला सर्वांचा मीडिया आहे, आपला आवाज उठवण्याचं एकमेव साधन आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा. मोफत असते पण त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळेल. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.